आज या वैद्यनाथाच्या नगरीमध्ये राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय नामदार अजित पवार साहेब, आपणा सर्वांचे नेते आमचे बंधू सन्माननीय Dhananjay Munde साहेब यांच्या या दोघांच्या वाढदिवसानिमित्त सेवा सप्ताहाचं आयोजन या ठिकाणी या परळी शहरामध्ये करण्यात आलेलं आहे. आज Dhananjay Munde साहेबांचा वाढदिवस आहे. 22 तारखेला दादांचा वाढदिवस आहे. या कार्यक्रमाच्या निमित्ताने मंचावर उपस्थित पखवाजवादक, ज्यांचं देशभरामध्ये नव्हे साता समुद्राच्या पलीकडे नाव असलेले उद्धवबापू आपेगावकर, आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्ह्याचे अध्यक्ष सन्माननीय ॲडव्होकेट राजेश्वरराव चव्हाण, विधानसभेचे अध्यक्ष गोविंदरावजी देशमुख, विनोदजी सामंत साहेब, निळकंठजी चाटे, राजाभैया पांडे, मंचावर उपस्थित शिवसेनेचे शिंदेसाहेब, तुळशीरामजी पवार, सर्वांची माफी मागून मंचावरील सर्व सन्माननीय व्यक्ती, समोर बसलेले सर्व वडीलधारी मंडळी, आमच्या माता भगिनी, अजय शेठजी मुंडे ज्यांनी हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला, असे परळी शहराचे माजी नगराध्यक्ष भैयाजी धर्माधिकारी, वैजनाथजी सोळंके, जयपालजी लाहोटी, त्यांची सर्व टीम, विनोदजी जगतकर. आज परळी शहरातच नव्हे सर्व जिल्हाभरामध्ये Dhananjay Munde साहेबांचा वाढदिवस या ठिकाणी साजरा करण्यात येत आहे. आम्ही आत्ताच आंबेजोगाईला योगेश्वरी देवीच्या मंदिरामध्ये आरती केली आणि अनेक ठिकाणी त्या ठिकाणी कार्यक्रम करून या ठिकाणी आज आलेलो आहोत. आता अनेकांनी आपल्या भावना व्यक्त करताना मुंडे साहेबांचं नेतृत्व, त्यांच्यातले नेतृत्व गुण याबद्दल आपल्या सर्वांना माहिती दिली आहे. आपल्या सर्वांना कल्पना आहे की आज राज्यामध्ये तरुण नेत्यामध्ये ज्याच्या कणाकणात वक्तृत्व गुण असलेला तरुण तडफदार नेता फक्त एक Dhananjay Munde साहेब आहेत. परंतु मधल्या काळात त्यांची तब्येत बरोबर नव्हती आणि त्यांना बेल्स पाल्सीचा आजार झाला आणि त्यांना बोलण्यामध्ये अडथळा येत होता. तर ते मला अनेकांना म्हणायचे की भाऊ, माझी ही लक्ष्मी आहे, माझी सॉरी सरस्वती आहे. मी म्हणलं, बंधू, काही होत नाही, वैद्यनाथ प्रभू तुमच्या पाठीशी आहे आणि आपणा सर्वांचा त्यांना आशीर्वाद आहे. आणि लवकर ते दुरुस्त झाले. त्यांनी कालच्या मागच्या आठवड्यात तुम्ही पाहिलं, विधानसभेच्या सभागृहात त्यांनी अत्यंत चांगल्या रीतीनं परत पहिल्यासारखं आपला आवाज या महाराष्ट्रामध्ये उंचवण्याचं काम केलेलं आहे. परळी मतदारसंघाचा सर्वांगीण विकास करण्याकरता त्यांचा सतत प्रयत्न असतो. अनेक विकास कामाच्या माध्यमातून त्यांनी या परळी मतदारसंघाचा, जिल्ह्याचा विकास केलेला आहे. म्हणून आज आपणासमोर फार वेळ न घेता मी प्रभू वैद्यनाथ चरणी एवढीच प्रार्थना करतो की त्यांची तब्येत पूर्वी होती त्याप्रमाणे पूर्ववत व्हावी याकरता आपण सर्वजण आज वैद्यनाथ चरणी प्रार्थना करू. त्यांचं उर्वरित आयुष्य सुख समृद्धी भरभराटीत जावो आणि त्यांना पुनश्च या राज्यामध्ये या जनतेची सेवा करण्याकरता राज्याचं परत त्यांचं जे पद काही कारणामुळं मध्ये हे झालं, ते परत ते पद त्यांना मिळावं एवढी प्रार्थना करतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.